नमस्कार शेतकरी बांधवांनो, साधी माणसं हवामान अंदाजामध्ये आपलं सहर्ष स्वागत. 19 ऑगस्ट आजचा हवामान अंदाज. आज महाराष्ट्राच्या अनेक विभागामध्ये आपल्याला पाऊस दिसून येणार आहे. त्यामध्ये कोकण, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, विदर्भाच्या पूर्व भागामध्ये आज मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस दिसून येईल. तसेच मुंबई, पालघर, ठाणे या भागात सुद्धा आज आपल्याला पाऊस दिसून येईल. रत्नागिरी, रायगड जिल्ह्यामध्ये सुद्धा काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसून येण्याची दाट शक्यता. तसेच आज दुपारच्या नंतर सायंकाळपर्यंत सोलापूर, सांगली, सातारा, पुणे या विभागामध्ये खूप मोठ्या प्रकारचा पाऊस, मुसळधार, अतिमुसळधार, काही ठिकाणी विजांचा कडकडाट, ढगांचा गडगडाट अशा स्वरूपाचा पाऊस दिसून येईल. तसेच लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर या भागात सुद्धा आपणाला आज खूप मोठ्या प्रकारचा पाऊस दिसून येईल. कोल्हापूर जिल्ह्याच्या अनेक विभागामध्ये, अनेक तालुक्यामध्ये आज आपणाला मोठ्या स्वरूपाचा पाऊस दिसून येईल. तसेच सांगलीमधील कवठेमहांकाळ, जत, तासगाव, विटा या भागात मोठ्या स्वरूपाचा पाऊस दिसून येईल. साताऱ्यातील मायणी, माण, खटाव, महाबळेश्वर या भागात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस दिसून येईल. तसेच सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढा, सांगोला, पंढरपूर, अक्कलकोट, करमाळा, बार्शी या तालुक्याच्या अनेक विभागामध्ये, अनेक भागामध्ये आपणाला मुसळधार, अतिमुसळधार पाऊस दिसून येईल. दुपारच्या नंतर झाकाळलेलं वातावरण राहील, ढगाळलेलं वातावरण राहील. सर्व शेतकरी बांधवांना विनंती, पाऊस काळात आपण निवाऱ्याला थांबावे, कारण या काळात विजा पडण्याचं प्रमाण खूप दिसून येत आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय भारत, जय बळीराजा.